नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला मकरंद म्हणजेच तो मास्कमॅन, ऐश्वर्या, ऋषिकेश, सायली, सारंग सगळंच एका फ्रेममध्ये दिसत आहे. म्हणजे झालं काय असतंय, मुळशी जत्रा असते आणि त्यानिमित्ताने तिथे ऐश्वर्यासुद्धा येते फिरायला, तिथे जानकी सायली पण येतात, तिथे मास्कमॅन यांचा दोघांचा पाठलाग करत येतो, तिथे ऋषिकेश आणि सारंगसुद्धा आले असतात. मग होतं काय, मस्तपैकी ऋषिकेश गाडीवर झोपला असतो आणि सारंग त्याला म्हणतो, अरे ती पोरगी किती वेळची फुगे फोडतीये, मला चान्स भेटेना, संधी कधी मिळणार मला? मग ऋषिकेश म्हणतो, संधी मिळत नसते, मिळवायची असते. म्हणून तो काय करतो, बंदूक घेतो, जानकीच्या मागे उभं राहून एक फुगा फोडतो आणि ते बघितल्यानंतर जानकी चिडते आणि दोघांची भांडणं सुरू होतात. तेवढ्यात तो दुकानवाला ऋषिकेशला ते जिंकल्यावर बक्षीस देतो, रेड कलरचा हार्ट. मग तेच हार्ट देतो तो ऋषिकेश जानकीला. मग जानकी म्हणजे तुझ्या बक्षीसवर काय नको मला, आणि ही कुठली पद्धत आहे? तो म्हणतो हीच पद्धत आहे, ज्याला ज्या भाषेत कळतं ना त्याच भाषेत मी सांगतो. मग जानकी अजून चिडते आणि ते बक्षीस फेकते असं वरती आणि ते जातं मकरंदच्याकडे. आणि मकरंद तिथे म्हणतो, जानकी कशी का असे ना, पण ती फक्त या मकरंदचीच आहे. म्हणजे मित्रांनो, इथूनच सुरुवात झालाय तो मासमॅनचा प्रवास. बघूया पुढे काय होतं ते. आणखी बारा वर्षापूर्वी नेमकी काय काय घडलं होतं आणि ऐश्वर्या आणि त्या मासमॅनचा पण संबंध इथे आला होता का, आपल्याला ते कळेल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं, पुढे काय होऊ शकेल, कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.